हा व्हिडिओ बघणाऱ्या सर्व भावा बहिणींनो, मी दिलीप गवई, पूर्वजांचा खजिना या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. नेहमीप्रमाणे आज एक वनस्पती तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तर या वनस्पतीला आजूला म्हणतात, रानतुळस म्हणतात. आमच्या इकडे याला रानतुळस म्हणून आम्ही ओळखतोय. हे बघू शकता तुम्ही. सगळ्यांच्या परिचयाची असेल मित्र. या तुळशीचे काही औषधी उपयोग येतं ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्याच्यामुळं हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकनला क्लिक करा. तर मित्र, या वनस्पती हिला रानतुळस म्हणतात, आजूला या नावानं सुद्धा ओळखले जाते. तर या वनस्पतीच्या पाल्यामध्ये काही त्वचारोग याच्यामुळं नष्ट होतात. जसं चाई उंदरी लागते एखाद्या ठिकाणी डोक्याला, याला केस जातात, त्यासाठी या वनस्पतीचा वापर आमच्या इकडे केला जातो आहे. त्याचा पाला चोळून जर त्याचा रस तुम्ही 7-8 दिवस लावला तर जी उंदरी लागलेली असते, जी चाई झाली होते का नाही डोक्यावर, हातावर, असं कुठं चाईवर चट्टा येतो, तर तो त्वचारोग याच्यामुळं संपूर्णपणे नष्ट होतो मित्र. तसंच याचा दुसरा उपयोग असा आहे की तुमच्या डोळ्यामध्ये काही कचरा गेला, माती गेली, काही घाण गेली आणि ती निघत नाही आहे, अशा वेळेला काय करतात की याचे जे हे असे मंजिरे आहे ते वाळल्यानंतर याच्यामध्ये काही बी निघतं. आपल्या तुळशीच्या जशा बिया असतात तसेच बी निघतं याच्यामध्ये. याच्या जिथं ते डोळ्यात आपल्या कचरा गेलेला आहे ज्या भागामध्ये, त्या भागामध्ये ते दुखत असलं त्या भागामध्ये याच्या 2-3 बिया टाकल्या जातात आणि रात्री झोपताना टाकायच्या. सकाळपर्यंत ते अशा पूर्ण ते आपण टाकल्या की लगेच फुलून जातं. जसे आपल्या त्या माशीचे अंडे असतात ना, पाण्यातल्या माशीचे जे अंडे असतात त्या टाईपचं ते नरम होतं आणि त्याच्या काही डोळ्याला त्रास होत नाही, काही नाही. त्याला तो चिटकून कचरा बाहेर येतो. तर आणि याचा एक महत्त्वाचा फायदा आहे मित्र, जो पूर्वजांपासून चालत आलेला आहे, मी तुम्हाला तो आज उघड करून सांगतोय की पिनस रोग जे आपण ज्याला माथ्यासूळ म्हणतात ना, त्या माथ्यासुळावर ही एक नंबरची कारगर वनस्पती आहे. माथ्यासूळ ज्या माणसाला आहे, म्हणजे या माथ्यासुळाच्या आजारामध्ये बघा नाक असं खाली बसलेलं असतं, किडा होतो बहुधा, इथं हड्डी राहत नाही. आणि या माणसानं जर श्वास घेताना असा श्वास टाकला ना तर याच्या तोंडातून असा घाण वास येतो. तर अशा जर आजार कोणाला असेल तर त्याच्यासाठी उपचार सांगतोय मित्र. या वनस्पतीचा पाला जो असतो हा पाला चोळून, पाला चोळायचा, असा नाकात 1-2 थेंब टाकायचा आणि त्याला असं आत ओढायला लावायचं, हुंगायला लावायचं. असं केल्यामुळं जर तिथं किडा असला तर तो किडा खाली पडतो आणि 2-4 दिवस जर हा प्रयोग तुम्ही केला 7-8 दिवस तर तुमचा माथ्यासूळ पूर्णपणे बरा होतोय मित्र. आणि अनुभवाचे खात्रीचे औषध येतं. तर तुम्हाला व्हिडिओ कसा काय वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये पुढच्या एका नवीन औषधी वनस्पतीसह. तोपर्यंत काळजी घ्या.